नमस्कार मंडळी, Marathi Chav या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण ज्यावेळी पाणीपुरी, रगडा पॅटीस असले चाटचे प्रकार खात असतो त्यावेळी त्यावर टाकल्या जाणाऱ्या काळ्या मसाल्याने त्या पदार्थाची चव आणखीनच दुप्पट होते. हा मसाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि त्याबरोबरच मसाल्याचे सर्व सिक्रेट्स या व्हिडिओत सांगितलेले आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर मी इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि आपण आता त्यात एक वाटी धणे घालून घेणार आहोत आणि वजनी मापाप्रमाणे म्हणाल तर हे पंचवीस ग्रॅम धणे आहेत. आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि धणे छान ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. आपल्याला ते थोडे जास्त गडद रंगावर भाजून घ्यायचे आहेत आणि जेणेकरून त्याचा सुगंध अगदी खमंग असा येईल आणि सतत त्याला आपण हलवत राहायचं आहे आणि अगदी धणे चारी बाजूने व्यवस्थित भाजले जातील याची काळजी घ्यायची आहे. या मसाल्यात आपण जे जे साहित्य घालणार आहोत ते सगळं व्यवस्थित भाजलं जाणं खूप गरजेचं आहे, कारण या सगळ्यांवरच मसाल्याची चव अवलंबून आहे. तर अगदी सहा ते सात मिनिटभर आपण धणे छान परतून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता धण्यांचा कलर हलकासा गडद व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यातून छान धूर निघतोय. हे निघणं गरजेचं आहे. आता आपल्याला हवे तसे गडद रंगावर धणे भाजून झालेले आहेत. तर आता आपण याला गॅस बंद करून काढून घेऊयात. आता आपण त्याच कढईमध्ये जिरं घालून घेणार आहोत. तर इथे मी पाऊण वाटी जिरं घातलेलं आहे आणि वजनी मापाप्रमाणे म्हणाल तर हे देखील पंचवीस ग्रॅम आहे, पण धणे हलके असल्यामुळे ते जास्त भरतात वजनात आणि जिरं हे कमी भरतं. दोन्हीही पंचवीस पंचवीस ग्रॅमच आपण इथे घेतलेले आहेत आणि तुम्हाला हवंच तर तुम्ही दोघे सोबत देखील भाजून घेऊ शकतात. पण काय होतं ना की धणे आणि जिरं एकत्र भाजल्यामुळे धणे वरवर राहतात आणि जिरं भाजलं जातं, पण धणे व्यवस्थित भाजले जात नाहीत, म्हणून आपण दोघांना वेगवेगळं भाजून घेणार आहोत. त्याने काम आणखीन सोपं होतं आणि दोन्हीही पदार्थ छान भाजले जातात. जिरं देखील भाजण्यासाठी आपल्याला सहा ते सात मिनटं लागतात. तुम्ही बघू शकता जिऱ्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि छान गडद रंगावर आपण जिरं भाजून घेणार आहोत. हलकासा धूर निघतोय आणि आता आपण गॅस बंद करून देऊया आणि जिरं हे काढून घेऊयात. आता आपण त्याच कढईमध्ये एक लवंग घालणार आहोत. अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा, खूप जास्त घालायचा नाहीये, आणि अगदी चार ते पाच काळी मिरीचे दाणे आपण घालून घेणार आहोत. आता हे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, खूप अगदी अर्धा ते एक मिनिटभर आपण याला भाजून घेणार आहोत. आता याला देखील आपण काढून घेऊन थंड करून घेऊयात.
आता हे भाजून घेतलेले सर्व पदार्थ आपण एका छोट्याशा ताटात काढून घेतलेले आहेत आणि ते छान थंड होऊन द्यायचे आहेत. गरम त्याला अजिबात मिक्सरमधून फिरवून घ्यायचं नाही. ते छान थंड झाले की मग आता आपण त्याची मिक्सरला पावडर करून घेऊयात. धणे आणि जिरे छान थंड झालेले आहेत. आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात आणि मिक्सरला त्याची शक्य होईल तेवढी बारीक पूड करून घ्या, कारण मसाला जेवढा बारीक वाटला जाईल तेवढी त्याची चव छान येईल. आता इथे मसाला छान बारीक वाटून तयार झालेला आहे, पण तो अजूनही पूर्ण झालेला नाही आहे. आपण त्यात एक पदार्थ अजून घालणार आहोत. तर आता आपण यात घालणार आहोत अर्धा चमचा काळं मीठ. अगदी थोडं मीठ आपण इथे घालणार आहोत, खूप जास्त घालायचं नाही आहे. आणि मीठ घालून आपण याला थोडंसं पुन्हा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर आता आपला मसाला पूर्णपणे तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर अगदी छान बारीकसर असा मसाला वाटून तयार झालेला आहे. आणि हा मसाला आपण छान स्टोअर करून ठेवू शकतो, खूप छान टिकतो, कारण आपण याला अगदी छान असं भाजून घेतलेलं आहे. आणि शिवाय आपण ज्याही कोरड्या भाज्या करतो, जशी बटाट्याची भाजी, फ्लॉवरची भाजी, या भाज्यांमध्ये वरून हा मसाला घातला तर भाज्यांना खूप सुंदर अशी चव येते आणि मुलं खूप आवडीने खातात. आणि शिवाय यात खूप जास्त आपण गरम मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे हा मसाला खूप उष्ण असाही नाही आहे. तर नक्की हा मसाला ट्राय करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान रेसिपीज नेहमी बघायला मिळतील. धन्यवाद.